हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन मिनी व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. हा बघा स्वतःला कसा एक्सप्लोअर करतोय मिररमध्ये, तुम्ही बघू शकता.
सापडलाय. डोअर ओपन करायचं आणि क्लोज करायचं. तो बघ कसं करतो. तेव्हा आता ओपन केलं
त्याच्यानंतर इथे ना त्याला डोर वगैरे असं ओपन करतोय, क्लोज करतोय आणि त्याला समजत नाही आहे.
आणि ओपन करतोय, क्लोज करतोय.
तो ओपन करतो आणि क्लोज करतो आणि तो डोक्यावर पण पडू शकतो, पण त्याला ते नाही समजत आहे.
त्याला कळत नाही आणि तो पडू पण शकतो डोक्यावर, पण त्याला त्याचं काही नाही एक्सप्लोर.
पण ठीक आहे, स्वतःच काहीतरी करतोय ते महत्त्वाचं आहे.
एनर्जी लागली
तर ह्या एज ग्रुपमध्ये बेबीज असं वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करत असतात.
पूर्ण मोडमध्ये.
सो मला असं वाटतं त्यांना ते एक्सप्लोअर करू द्यावं.
ते बघ, त्याला आता ते एक वेगळीच मजा वाटते त्याच्यामध्ये. ते ओपन केलं, लागलं, त्याला होत नाही ते.